तर नवरात्रीमध्ये दुर्गासप्तशती पाठ कसा करावा संपूर्ण नियम अटीसहित, कुलदेवतेची ही सर्वात प्रभावी अति उच्च कोटीची सेवा कशी करावी. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आता लवकरच आपली शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे आणि यावर्षी 22 सप्टेंबर म्हणजे येत्या सोमवारपासून ते 2 ऑक्टोबर पर्यंत प्रत्येकाच्या घरात आई भगवतीची सूक्ष्म स्वरूपाने विराजमान होणार आहे, पूजा होणार आहे. आणि आपल्याला या 10 दिवसांच्या कालावधीमध्ये देवीच्या 9 रूपांची सेवा करायची असते, पूजा करायची असते, कुळाचार करायचा असतो आणि या नवरात्रीमध्ये कुळाचार अतिशय महत्त्वाचा आहे. तर यामध्ये घटस्थापना, कुळाचारामध्ये काय येतं तर बघा, कुळाचार म्हणजेच काय तर घटस्थापना, अखंड दिवा, मंगल कलश, होम हवन, कन्यापूजन आणि देवीची तडी भरणे. आणि आपल्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आई भगवतीचे दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ करणे. जो कुळाचाराचा जो भाग आहे ना, तोच आपण या नवरात्रीच्या काळामध्ये आई भगवतीची सेवा आपल्याला करायची असते. आणि या नवरात्रीमध्ये हवनयुक्त 1, 3, 5, 7, 14, 11, 9 तर या पद्धतीचे दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ कसे करावे याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्यासुद्धा ज्या काही शंकांचं निरसन आहे किंवा दुर्गा सप्तशती पाठ हा किती दिव्य आणि प्रभावी ग्रंथ आहे याच्याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. तर कुळदेवी कुठलीही असो, पण आता असं पाहिलं तर जे काही आपले महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठ आहेत ते आपल्या कुलदेवी आहेत. तर कुलदेवी तुमची कुठलीही असो, मात्र प्रत्येक देवीची आवडती सेवा जी असते ती म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ. कुलदेवी तुमची कुठलीही असो, पण सर्वांना दुर्गा सप्तशती पाठाचं जे काही पारायण आहे आपले किंवा आपले नवरात्रीमध्ये पाठ आहे ते करायचे आहे. आई भगवतीची सेवा कोणीही करू शकते, मुली करू शकतात, विधवा स्त्रिया करू शकतात, मुलं सुद्धा करू शकतात, महिला करू शकतात, पुरुष करू शकतात. ज्यांना शक्य होईल असं कोणीही आई भगवतीची ही सेवा करू शकते. आता आपण दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ का करतो तर आधी आपण ते बघणार आहोत. तर बघा, प्रत्येक स्त्रीला असं वाटतं का आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये नवचंडी विधियुक्त पूजा व्हावी. आणि जर नवचंडीची पूजा करायला गेलं किंवा तुम्हाला जी करायची इच्छा असेल तर बघा, नवचंडी पूजा करताना 3 दिवस आपल्याला लागतात आणि यावर लागणारा खर्च जो असतो तो म्हणजे 50,000 रुपये किंवा 51,000 रुपये अशी त्या पूजेची देणगी आहे. पण तुमच्या घरात जर दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ झाले तर तुम्हाला नवचंडी केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. मग जर एवढ्या छान सेवेने जर तुम्हाला नवचंडीची पूजा करण्याचं फळ मिळत असेल तर प्रत्येक स्त्रीने तर मात्र आवर्जून ही सेवा करायलाच हवी. म्हणून 14 दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ आपण करत असतो. किंवा ज्यांना शक्य नाही त्यांनी अगदी 1, 3, 5, 7, 9, 11 आणि 14 अशा पद्धतीने तुम्ही अगदी विषम प्रमाणामध्ये, विषम संख्यांमध्ये हे पाठ तुम्ही करू शकता. ज्यांना 14च पाठ करायचे आहे आणि त्यांनी आई भगवती समोर संकल्प करायचा. आता असतं बऱ्याच महिलांकडे असतो वेळ का ते घरी असतात किंवा घरातले काम वगैरे आवरून सुद्धा महिला थोडाफार वेळ काढून ह्या सेवा करत असतात. आणि ज्यांना आता की मला 14 पाठ करायचे आहेत तर त्यांनी सर्वप्रथम काय करावं, तर ज्या दिवशी घटस्थापना होते त्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा सर्वांनाच माहिती आहे, पण तरी सुद्धा जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगून देते. तर आई भगवती समोर संकल्प करावा. उजव्या हातात फूल घ्यावं, पाणी घ्यावं, हळद कुंकू अक्षदा टाकावी आणि आई भगवतीला प्रार्थना करावी. तुमचं नाव म्हणायचं आहे, गोत्र घ्यायचं आहे, गोत्राचा उच्चार करायचा आहे. जर तुम्हाला माहित नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं आणि आई भगवतीला प्रार्थना करावी का माझ्याकडून 14 पाठ करायचे आहे, माझ्याकडून 14 पाठ तुम्ही करून घ्या आणि तू माझ्याकडून करून घे, अशा प्रकारे आपण संकल्प करायचा आहे. आई भगवतीला प्रार्थना करायची आहे, विनंती करायची आहे. कारण बघा, करता करविता फक्त तेच आहे. त्यांना सेवा करून घ्यायची आहे ना, तर ते कोणत्याही स्वरूपात येऊन आपल्या घरामध्ये आणि सेवा करून घेतील आपल्याकडनं. मग आपण कितीही थकलेलो असो, दमलेलो असो, आपल्याकडे वेळ असो किंवा नसो, ते कोणत्याही हिच्यामध्ये वेळ काढून आपल्याकडून ती सेवा निश्चितच करून घेतील. यानंतर पहिल्या दिवशी आपण पाठाला सुरुवात करत असतो. पाठ ह्या ज्या ठिकाणी आपण पाठ करणार आहोत तिथे तुमची घटस्थापना केलेली असते, देवीचा घट बसवलेला असतो, अखंड दिवा लावलाय किंवा मंगल कलशाची स्थापना केली, अशा ठिकाणी हा ग्रंथ समोर ठेवून आणि वाचून झाल्यावर तो ग्रंथ पुन्हा लाल कापडामध्ये झाकून ठेवायचा. ज्याप्रमाणे आपण सर्व केंद्रांमध्ये जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण घरी करतो किंवा केंद्रात करतो आणि गुरुचरित्र वाचून झाल्याच्यानंतर ग्रंथ झाकून ठेवतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला इथे सुद्धा व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. आता बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये घटस्थापना होईल असं नाही, घट मांडलाच जाईल असं नाही. काही फक्त दिवा लावतात, काही कलश पूजन करतात, देवीचा फोटो ठेवतात, तिथे सुद्धा तुम्ही सेवा करू शकतात. किंवा नसेलच तुम्ही काही करत तर छान असा देवाजवळ दिवा लावायचा आणि आपल्या देवघरामध्ये तर देवीचा फोटो असतोच, तिथे बसून तुम्ही ही सेवा करायची.
आणि सर्व केंद्रामध्ये सामूहिक पद्धतीने सुद्धा या सेवा होणार आहेत. पण जर तुम्ही सेवा देखील करणार असाल तर घरातील सेवा त्या सेवेमध्ये अजिबात तुम्हाला धरायची नाहीये, कारण घरचे पाठ हे वेगळे असतात, म्हणून फक्त घरातलेच पाठ तुम्हाला मोजायचे आहे. आणि जेव्हा आपण दुर्गा सप्तशतीचं जे पाठाचं वाचन करतो तेव्हा ग्रंथ कुठून पठण करावा ते सुद्धा तुम्हाला आता पुढे सांगणारच आहे. तर आपले घरचे पाठ वेगळे आणि केंद्रामध्ये जी काही सामूहिक सेवा होणार आहे ते मात्र वेगळ्या पद्धतीने तुम्हाला मोजायचे आहे. केंद्रातल्या सामूहिक सेवा ही आपली राष्ट्रकल्याणासाठी असते, जनकल्याणासाठी असते, प्रत्येकाच्या भविष्यासाठी असते आणि ती सेवा म्हणूनच आपण सामूहिक स्वरूपात करत असतो, देवीला विनंती करत असतो का आमच्यावर येणाऱ्या या वर्षाच्या निरनिराळ्या संकटांना तुला सामोरं जायचं आहे आणि तेवढं आम्हाला सुद्धा सामोरं जायची किंवा सहन करायची शक्ती दे, आमच्याकडून जास्तीत जास्त सामूहिक स्वरूपामध्ये सेवा करून घे. तर बघा आता तुम्हाला ग्रंथ कुठून पठण करायचा आहे, तर दुर्गा सप्तशती आपण जेव्हा पाठाचं वाचन करतो तर आपल्याला ग्रंथ पूर्ण पठण करायचं नाहीये. तर तुम्हाला सर्वप्रथम जेव्हा आपण ग्रंथ ओपन करतो तेव्हा प्रार्थना दिलेली आहे ती वाचायची आहे. प्रार्थना म्हणजेच काय, तर ते स्वामी स्तवन आहे, ते वाचून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर shree Swami Samarth shree Swami Samarth मंत्राची एक माळ तुम्हाला करायची आहे. त्यानंतर आपल्या देवीचा जो मंत्र आहे नवार्णव मंत्र, ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विच्चे, या मंत्राचा तुम्हाला एक माळ करायची आहे. त्यानंतर जी आपली पाठाला सुरुवात होते ते म्हणजे ग्रंथामध्ये दिव्या कवचम दिलेला आहे, ते तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर अलगला स्तोत्र म्हणायचं आहे. तर बघा प्रार्थना म्हणून झाल्याच्या नंतर दिव्या कवचम पासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. दिव्या कवचम म्हणून झाल्याच्या नंतर लगेचच तुम्हाला अथ किलकम स्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर लगेचच आपलं रात्री सूक्त तुम्हाला वाचायचं आहे. रात्री सूक्त वाचून झाल्याच्या नंतर जो येतो तो म्हणजे आपला अध्याय पहिला. अध्याय पहिल्याला तुम्हाला सुरुवात करायची आहे. या पद्धतीने तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठाच्या म्हणजे जे काही पारायण आहे त्याला सुरुवात करायचं आहे. अध्याय पहिला वाचायला सुरुवात करायची, त्याच्यानंतर 1 ते 13 अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि त्यानंतर तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, क्षमा प्रार्थना हे सर्व काही तुम्हाला त्या ठिकाणी म्हणायचं आहे. हे सगळं म्हटल्यावर एक पाठ आपला इथे पूर्ण होतो. म्हणजेच काय, तर त्यातलं फक्त सुरुवातीचं थोडंसं सोडून बाकी पूर्ण आपला एक पाठ पूर्ण होतो. आणि आपण क्षमा प्रार्थना शेवटी आई भगवतीची माफी मागत असतो आणि म्हणून आपण क्षमा प्रार्थना म्हणत असतो का आमच्याकडून काही चुकलं असेल, पाठ वाचत असताना एखादी शब्द जर सुटला असेल किंवा जास्त घाई गडबडीमध्ये जर उच्चार चुकीचा आला असेल तर देवी आम्हाला तुझं खूप मोठं मन आहे म्हणून आणि आई आपल्या मुलांना बाळांना लवकरच माफ करत असते म्हणून आपण क्षमा प्रार्थना म्हणत असतो. यानंतर आपण जेव्हा स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करतो तेव्हा आपण उठले उठले म्हणजे मध्ये उठले तरी चालेल, पण जेव्हा आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करतो तेव्हा तुम्हाला ते पारायण अगदी एकाच बैठकीत पूर्ण करायचं असतं. आणि दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन तुम्ही 12 ते 12:30 या वेळेस सुद्धा वाचू शकता, त्याला काहीही अडथळा अडचण नाही. त्याचप्रमाणे पाठ तुम्ही राहू काळात सुद्धा वाचू शकता. जर या ग्रंथ म्हणजे ग्रंथाचं वाचन जर तुम्ही राहू काळात जर केलं, राहू काळ 1.5 तासांचा असतो, तर राहू काळात जर तुम्ही या पाठाचं वाचन केलं तर तुम्हाला अतिशय उत्तम आहे, जेणेकरून पाठाचं फळ अनंत पटीने आपल्याला मिळत असतं. रोज जो 1.5 तासाचा राहू काळ आहे अगदी त्या पद्धतीने तुम्ही वाचू शकता. महिला जर प्रेग्नेंट असतील तरी सुद्धा तुम्ही पाठ वाचू शकतात, विधवा असतील तरी सुद्धा वाचू शकतात, सुवासिनी स्त्रिया असतील तरी सुद्धा वाचू शकतात. आता जेव्हा आपण घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ घरामध्ये करतो तेव्हा घरामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, कारण संकल्पयुक्त सेवा तुम्ही करणार असाल आणि तुमच्या प्रॉब्लेम जर जास्त असतील तर तुम्हाला हे जे काही नियम सांगते आहे ते सुद्धा आवर्जून पाळायचे आहे. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. मांसाहार अगदी नवरात्रीच्या काळामध्ये तर कोणीच खात नाही, पण काही काही लोक असतात, पण तो आवर्जून बंद करायचा आहे. त्यानंतर कांदा लसूण तुम्हाला वर्ज्य करायचा आहे, कारण तो तामसी पदार्थ आहे. आता जे उपवास करणाऱ्या स्त्रिया असतात ते एकवर्णी सोडतात किंवा मुगाच्या डाळीवर सोडतात, तर ते मात्र उपवासावाल्या स्त्रिया तर आवर्जून कांदा लसूण वर्ज्यच करत असतात. आणि कुमारिका मुलींनी जर हे पाठ केले तर त्यांना सुद्धा छान अशी अनुभूती येईल किंवा त्यांचा सुद्धा मार्ग लवकर लागेल. कुमारिका स्त्री मुली सुद्धा हे पाठ अगदी छान पद्धतीने करू शकतात. त्यांनी छान अशी साडी परिधान करावी. 9 दिवस नाही शक्य झालं तरी पहिल्या दिवशी तरी छान अशी साडी परिधान करावी. हातात 2-2 हिरव्या बांगड्या घालाव्या, कपाळाला कुंकू लावावं आणि छान पद्धतीने ही सेवा करावी, कारण ही आई भगवतीची सेवा आहे, म्हणून याचं पालन करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. जेव्हा आपल्यावर संकट येतं ना तेव्हा आपण सर्व काही विनंती करत असतो आणि आई भगवतीला हाक मारत असतो. म्हणून बघा, देवीचा घट बसवताना, कलशाची स्थापना करताना किंवा देवीचे पाठ करताना तुमचं तोंड हे पूर्वेला किंवा पश्चिमेला असावं. आणि जर तुम्हाला 9, 5 किंवा 7 पारायण करायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. किंवा एखाद्याला दररोज पूर्ण पाठ करणं शक्य होत नसेल, ज्या स्त्रिया सुद्धा नित्यसेवेसारखं दररोज 2-2 पाठ पठण करू शकतात. म्हणजेच काय, तर पूर्ण दिवसाच्या नवरात्रीमध्ये एक पारायण तुमचं तिथे पूर्ण करता येतं. या सुद्धा, कारण असं बघितलं तर स्त्रियांना सुद्धा खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात. जॉब आहे, घरातील कामं आहे, आपल्या संसारिक माणसाच्या आयुष्यामध्ये जबाबदाऱ्यांचं ओझं असतं, त्याच्यामुळे काहींना शक्य होईलच किंवा सर्वांना शक्य होईल असं नाहीये. तर तुम्ही आवर्जून एक पारायण नक्कीच करू शकता. कसं असतं ना, नाही काही झालं तर ठीक आहे भैया, 9 दिवसाच्या कालावधीमध्ये माझ्याने एक जरी पारायण झालं ना तरी तेवढंच आपल्याला मनाला समाधान वाटतं, म्हणून एक तरी पारायण आवर्जून करावं. आता एक पारायण कसं पठण करायचं तर बघा, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मी 2 अध्याय पठण करणार, दुसऱ्या दिवशी मी पुढचे 2 अध्याय पठण करणार आणि तिसऱ्या दिवशी मी त्याच्या पुढचे 2 अध्याय पठण करणार. म्हणजे 22 तारखेला तुम्हाला दिव्या कवचमने सुरुवात करायची आहे. अर्गला स्तोत्रम, किलकम स्तोत्रम पठण करायचं आहे, रात्री सुक्त म्हणायचं आहे. यानंतर अध्याय पहिला आणि दुसरा तुम्हाला पठण करायचं आहे. हे पहिल्या दिवशी तुम्हाला करायचं आहे. आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी मी पारायण करणार आहे, परत दिव्या कवचम, अलगला स्तोत्रम, किलक स्तोत्रम, रात्री सुक्तम आणि तिसरा आणि चौथा अध्याय मी पठण करेल. अगदी ह्याच प्रमाणे तुम्हाला असंच संपूर्ण पारायण अगदी शेवटच्या दिवसापर्यंत करायचं आहे. शेवटच्या दिवशी अध्याय 13वा, त्या दिवशी सुद्धा तुम्हाला दिव्या कवचमने सुरुवात करायची आहे, 13वा अध्याय पठण करायचा आहे आणि रात्री तंत्रोक्त, देवी सुक्तम, प्राधानिक रहस्य, वैकुंठिक रहस्य पठण तुम्हाला करायचं आहे आणि मूर्ती रहस्य, आणि त्यानंतर क्षमा प्रार्थना तुम्हाला म्हणायची आहे. मी जेव्हा एक पारायण किंवा संपूर्ण 9 दिवसांच्या कालावधीमध्ये एक पाठ करणार असाल तेव्हा तुम्हाला असं करायचं आहे. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही 14 पाठ करणार असाल तेव्हा तुम्हाला सर्व काही वाचायचं आहे दररोज सांगितल्याप्रमाणे दिव्या कवचम पासून ते क्षमा प्रार्थनापर्यंत. या पद्धतीने तुमचा या ठिकाणी एक पाठ पूर्ण होतो. दुर्गा सप्तशतीचा पाठ तुमचा पूर्ण होतो. तुम्ही पारायण कितीही करा, 1, 3, 5, 7, 11, 14, पण तुम्हाला ह्याच पद्धतीने पूर्ण वाचायचं आहे. कारण जोपर्यंत तुमचं पूर्ण वाचून होत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या सेवेचं फळ सुद्धा मिळत नाही आणि तुमची सेवा सुद्धा पूर्ण होत नाही. आणि मासिक धर्म आला असेल किंवा मध्येच जर अडचण अडथळा आला तर 5 दिवस थांबवायचं, नंतर पूर्ण जी काही सेवा आहे ती पूर्ण करायची. आणि नवरात्रीचे पाठ कोजागिरी पौर्णिमेपर्यंत तुम्ही करू शकतात, कारण केंद्रात सुद्धा त्या दिवसापर्यंत घेतले जातात. तुम्ही केंद्रात सुद्धा सामूहिक स्वरूपाची जी सेवा होणार आहे, कारण प्रत्येक केंद्रामध्ये आता सोमवारपासून जी काही सामूहिक सेवा होणार आहे त्या सेवेमध्ये सुद्धा तुम्ही सहभाग करू शकतात, पाठ घेऊ शकता, जेणेकरून सामूहिक सेवेचं फळ खूप जास्त मोठं आहे. कारण गुरुमाऊलीने जास्तीत जास्त सामूहिक सेवा करण्याची आपल्याला सांगितलेली आहे. आता जर तुम्ही बघितलं तरी ह्या वर्षी आपल्यावर निरनिराळे संकट येत आहे आणि प्रत्येक संकटांना आपल्याला सामोरं जावं लागत आहे. त्याच्यासाठीच आपण जास्तीत जास्त आई भगवतीची सेवा करतो आहे, दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो आहे सामूहिक स्वरूपामध्ये केंद्रामध्ये, जेणेकरून येणाऱ्या संकटांना आई भगवती सुद्धा आपल्याला सावरायला मदत करेल किंवा आपल्यावर येणारे संकट सुद्धा लवकरच टळले जातील.
जर तुमच्याकडून जर जास्त पाठ नाही झाले तर तुम्ही 14 बायका किंवा 14 महिला घरी बोलावून 14 पाठ तुम्ही एकाच दिवशी सुद्धा करू शकता. ते सुद्धा तुम्हाला नवचंडीचं फळ मिळत असतं. आणि हवनयुक्त पारायण तुम्हाला करायचं असेल तर बघा ते कसं करायचं. तर गाईच्या शेणाच्या गौऱ्या घ्याव्या, 4-5 झाडाची मुळे घ्यायची आहे तर ती घ्यावी आणि भरपूर साऱ्या गौऱ्या घेऊन पेटवून आपण स्वाहा स्वाहा करायचं आहे. कारण आपण जेव्हा सप्ताह काळामध्ये किंवा नवरात्रीमध्ये आणि नवमीला हवनयुक्त पारायण करतो अगदी त्याच पद्धतीने स्वाहाकार करायचा आहे. स्वाहाकार करत असताना तांदूळ आणि साखर घेऊन तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे. हवनयुक्त दुर्गा सप्तशती पारायण म्हणजे अतिशय उच्च कोटीची सेवा. आपण हवनाच्या पारायणातून आई भगवतीला जेवू घालत असतो. अष्टमी किंवा नवमीला आपण हे करत असतो किंवा तुम्हाला घरी करायचं असेल तर तुम्ही सुद्धा शेवटच्या दिवशी करू शकता. पारायण करताना अध्याय पहिलापासून आपण सुरुवात करत असतो. प्रत्येक ओवीनंतर स्वाहाकार म्हणत असतो, करायचा असतो. कारण आपण जेव्हा स्वाहाकार करतो तेव्हा आई भगवती तिचं मुख उघडतं आणि आपण प्रसाद स्वरूपी स्वाहाकार करत असतो आणि त्याच पद्धतीने आई भगवती तिचं मुख उघडते आणि त्याच पद्धतीने त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशतीचा हा खूप मोठा दिव्य आणि प्रभावी ग्रंथ आहे. आणि आई भगवती जेव्हा तिचं मुख उघडते, जेव्हा आपण स्वाहाकार करतो तेव्हा आपण आई भगवतीला जेवू घालत असतो आणि तोच आपला आशीर्वाद आपण प्राप्त करत असतो. कारण जर बघितलं तर सगळ्यांमध्ये आधी येतात ते म्हणजे आपले पितृ, आपण पितरांची सेवा करत असतो. त्याच्यानंतर येतात आपले कुलदेव कुलदेवी आणि त्याच्यानंतर येतात आपले देव. म्हणून हे सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि ते मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दुर्गा सप्तशती हा खूपच दिव्य आणि प्रभावी ग्रंथ आहे आणि महिलांच्या आवडीचा सुद्धा, कारण या सर्वांमध्ये सर्वात जास्त उच्च कोटीची सेवा म्हणजे आई भगवतीची सेवा आहे. कारण दुर्गा सप्तशतीचं पारायण, स्वामी चरित्र सारामृत, गुरुचरित्र जोपर्यंत आपल्या हातात आपल्या घरात कुलदेवीची सेवा पूर्ण होत नाही ना तोपर्यंत आपल्या अडचणी मार्गी लागत नाही. आपण संसारिक माणूस आहोत, आपण नेहमी संकल्प करत असतो आणि आपल्या अडचणी आपल्या आईला सांगत असतो. आणि बघा, म्हणून या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आई भगवतीची उच्च कोटीची सेवा दुर्गा सप्तशती पाठ ग्रंथाचे पाठ आवर्जून करा. एखादी अडचण आपल्या आयुष्यात आली आणि आपण तिला विनंती केली, संकल्प केला आणि आपल्या आईला सांगितली तर आपली आई म्हणजे प्रत्येकाची आई ही तिच्या बाळासाठी लवकर धावत येते. त्याचप्रमाणे आपली आई भगवती सुद्धा आपल्या येणाऱ्या संकटांच्या काळांमध्ये आपल्याला तेवढीच मदत करणार आहे. कालच्या दिवशी गुरुमाऊलींची जी काही मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये सुद्धा माऊलीने तेच सांगितलं आहे का आता आपल्याला या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आई भगवतीचे जास्तीत जास्त पाठ म्हणजे प्रत्येक केंद्रात तर आपण करतच असतो, पण दिवसभरामध्ये जिथे देवीचे सामूहिक स्वरूपाच्या जे देवी बसलेल्या असतात तिथे करत असतो, देवीच्या मंदिरांमध्ये करत असतो. सर्वीकडे ॲट ए टाईम आमच्याकडे 400-500 पाठ ॲट ए टाईम होत असतात, केंद्रात म्हणा किंवा आजूबाजूला म्हणा, आणि आम्ही आवर्जून त्या ठिकाणी सहभाग घेत असतो, जेणेकरून आपल्याला तेवढंच आई भगवतीसारखं बळ आपल्याला यावं, आपल्या शक्ती निर्माण व्हावी, आपण नाही आपल्यालाही प्रत्येक संकटांना सामोरं जायची या 9 दिवसांमध्ये आपल्याला ताकद देऊन जाणार आहेत. आपण श्रावणमध्ये महादेवाची सेवा केली, नंतर गणपतीमध्ये बाप्पांची सेवा केली, आता त्याचप्रमाणे आई भगवतीची सुद्धा आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आईच्या 9 रूपांची, 9 फुलांची आपल्याला सेवा करायची आहे. विविध 9 रूपे घेऊन आई लवकरच आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात विराजमान होणार आहे. घट जरी बसत नसला ना, दिवा जरी लावला तुम्ही आणि छान अशी संकल्पयुक्त आईची सेवा जरी केली तरी तुमचं घर हे खूप छान राहील, प्रसन्न राहील, भरभराटीचं वातावरण हे पुढच्या वर्षापर्यंत नक्कीच राहील. आणि हे जे काही आता नवीन नवीन संकट येत आहे ते प्रत्येकाला महाराज आणि आई भगवती आपल्याला सहन करण्याची ताकद देईल किंवा आपल्यावरचं संकट लवकरात लवकर टळलं जावं म्हणून आपण जास्तीत जास्त प्रत्येकाच्या घरामध्ये हे स्वतःसाठी तरी प्रत्येकाच्या घरामध्ये आवर्जून दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठाचं वाचन करावं. सो ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान डेली ब्लॉग्स तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. म्हणून या नवरात्रीच्या कालावधीमध्ये नक्कीच दुर्गा सप्तशती ग्रंथाचं तुम्ही पाठाचं वाचन करावं. सामूहिक स्वरूपात झालं तिथे सुद्धा करा आणि घरात सुद्धा जेवढे जमतील तेवढे 14 किंवा 7 जे काही तुमच्याने जमेल तेवढे पारायण मात्र आवर्जून करा. असं ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आजच्यासाठी एवढंच, पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth. धन्यवाद.